नमस्कार, मी वंदना. वंदना मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गणपती बाप्पांचे आवडते मोदक बघणार आहोत. उकडीचे मोदक खायला जितके छान लागतात तितकेच आपल्याला बनवायला कठीण वाटतात, पण योग्य प्रमाणात केले तर खूप छान बनतात. चला तर मग बघूया मऊसूत आणि चविष्ट उकडीचे मोदक. सर्वात अगोदर मी आता सारण बनवून घेते. तर सारणासाठी मी आता इथे दोन टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की त्यात आपण थोडी खसखस भाजून घेऊ. नंतर एक मोठी वाटी ओला खवलेला नारळ घेतलेला आहे. आता आपण हा तुपात व्यवस्थित कमी आचेवर परतून घेऊ. इथे मी एक वाटी खोबऱ्यासाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. गूळ मेल्ट होईपर्यंत व्यवस्थित परतून घेते. बऱ्यापैकी आपला गूळ पण छान मेल्ट झालेला दिसतोय आणि खोबरं आणि गूळ दोघंही छान एकजीव झालेले दिसत आहे. आता आपण यात थोडेसे ड्रायफ्रूट टाकूया. त्यानंतर एक टेबलस्पून वेलची पावडर आणि थोडे जायफळ किसून टाकूया. यामुळे आपल्या मोदकाला खूप छान असा फ्लेवर येतो. आता हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित परतवून घेते. आता आपल्या मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. मोदकाचं सारण गार होतं तोपर्यंत आपण आता उकड काढून घेऊ. तर इथे एक वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. एक वाटी पिठीसाठी मी एक वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण पिठी घेतली त्याच वाटीचं प्रमाणात मी पाणी घेतलेलं आहे. आता यानंतर आपण यात एक चमचा साजूक तूप टाकूया, चिमूटभर मीठ आणि एक दोन चमचे साखर. यामुळे मोदकाच्या पारीला खूप छान अशी चव येते. आता हे उकळल्यानंतर यात आपण पिठी टाकायची आहे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यावर एक पाच मिनिटं आपण कमी आचेवर वाफवून घेऊ.
एकदम परफेक्ट प्रमाणात आपली उकड झालेली दिसते. ही उकड मी ताटात काढून घेते. उकड थोडी गरम असल्यामुळे थोडं चमच्याने आपण त्याला परतवून घेऊ. थोडंसं गार झाल्यानंतर आपण तुपाचा हात लावून व्यवस्थित मळून घेऊ. एक पाच मिनिट आपल्याला कंटिन्यू मळून घ्यायचं आहे आणि एक मऊसूद असा डव तयार करून घ्यायचे. आता आपल्या मोदकाचं सारण आणि उकड दोघंही तयार झालेले आहेत. तर मोदक तयार करण्यासाठी आता मी एक छोटासा गोळा घेते. थोडं पिठाचा हात लावून पारी आपल्याला छान तयार करून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने बनवायची आहे. हलक्या हाताने आपल्याला पाकळ्या बनवायच्या आहेत. आपली उकड छान झाल्यामुळे मोदकाला पाकळी पण खूप छान पडते आहे. आता आतमध्ये थोडंसं सारण भरून व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे आणि मोदकाला छान असा आकार द्यायचा आहे. प्रकारे खूप छान असा मोदक तयार झालेला दिसतोय. प्रमाणे आपण आता बाकीचे मोदक पण करून घेऊ. आता या सर्व मोदकांवर केशर लावून घेऊ. आणि ह्या एका मोठ्या वाटीत आपले जवळजवळ अकरा ते बारा मोदक होतात. जर एकवीस करायचे असतील तर हेच प्रमाण आपण डबल करून करू शकतो. आणि दहा ते पंधरा मिनिटं आपण आता याला वाफवून घेणार आहोत.
चला तर मग आता आपले मोदक पण तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.